काय सर, तुम्ही अगोदर आली काय बातमी असते ते द्या.
नारळ असं येत राखत नाही.
त्याच्यात घर बरं का तुम्ही घ्यायला.
जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
आमदार साहेब, महायुतीकडून आज नारळ फुटलंय, काय भावना आहेत, काय सांगाल, कसा प्रतिसाद आहे इकडे?
उद्याच्या 26 एप्रिलला या लोकसभेची जी मतदानाची जी प्रक्रिया पूर्ण होणार आहे, त्या संबंधामध्ये हिंगोली लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे आमचे उमेदवार बाबुरावजी कोहळीकर यांनी आज या भागाचे वंदनीय आमचे संत श्यामबापू महाराज यांच्यासह भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी आणि सर्व मित्र पक्षाचे पदाधिकारी यांना सोबत घेऊन माहूरगडाच्या या पवित्र भूमीवर आई अनुसया माता, रेणुका माता, दत्तप्रभू आणि महंतांचं दर्शन घेऊन या ठिकाणी हिंगोली मतदारसंघाच्या प्रचाराला आमचे उमेदवार बाबुरावजी कोहळीकर यांनी श्यामबापू महाराजांच्या हस्ते विधिवत नारळ फोडून या ठिकाणी प्रचाराला आम्ही सुरुवात केलेली आहे. आणि आम्हाला खात्री आहे आणि भगवंताला आम्ही तशी विनवणी केलेली आहे, गेल्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये या देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब आणि त्यासोबतच या राज्यामध्ये गेल्या 12-13 महिन्याच्या कालावधीमध्ये अतिशय समर्थ अशा पद्धतीचे असणारे नेतृत्व राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली असणारं आमचं सरकार प्रचंड अशा पद्धतीचं या राज्यामधल्या सर्वसामान्य उपेक्षित शोषित सर्व स्तरातल्या लोकांसाठी अनेक कल्याणकारी योजना या ठिकाणी राबवलेल्या आहे. त्या लोकांना नव्याने सांगण्याची आवश्यकता नाही. त्यासोबतच या हिंगोली मतदारसंघामधून महायुतीच्या माध्यमातून अतिशय सर्वसामान्य कुटुंबातला, तळागाळातल्या लोकांच्या प्रश्नाची जाणीव असणारा, लोकांमध्ये समरस होऊन सातत्य ठेवून सतत सतत लोकांमध्ये काम करणारा एक कार्यकर्ता या हिंगोली लोकसभेतून या ठिकाणी आम्हाला निवडून द्यायचा आहे. त्याला मोठ्या मताधिकारी या ठिकाणी निवडून दिलं पाहिजे अशा पद्धतीचं भगवंताच्या चरणी आम्ही आशीर्वाद या ठिकाणी घेतलेला आहे, तशी मागणी केलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज विधिवत बाबुरावजी कोहळीकरांचं या ठिकाणी श्यामबापू महाराजांच्या हस्ते नारळ फोडून आम्ही प्रचाराला सुरुवात केलेली आहे. आम्हाला खात्री आहे की हिंगोली लोकसभा या मतदारसंघातून मोठ्या मताधिकाने या ठिकाणी बाबुरावजी कोहळीकर म्हणजे महायुतीचे आमचे उमेदवार निवडून येतील ही 100% आम्हाला या ठिकाणी खात्री आहे.
हिंगोली लोकसभेचे जे नारळ फुटलं आणि तुम्ही म्हटले की नारळ उभं फुटलं, काय नेमकी आख्या आहे काय आणि काय त्याचा प्रभाव पडतो, काय सांगा?
हे बघा, <clears throat> Atri Anusaya माता, दत्त महाराज आणि अनुसया रेणुका माता यांच्या आज कृपा आशीर्वादाने रेणुका मातेच्या पायथ्याला आम्ही एक प्रचाराचं नारळ फोडलं. आणि असा एक शास्त्राचा नियम आहे, शास्त्रामध्ये असं लिहिलेलं गेलेलं आहे की जे नारळ उभं फुटते ते विजयाचं प्रतीक असते आणि ते आज त्या रूपाने नारळ हे उभं फुटलं, त्यामुळे आज आम्हाला खात्री झालेली आहे की आमचे युतीचे उमेदवार बाबूरावजी कोहळीकर अतिशय मताधिक्याने निवडून येतील, यात तीळ मात्र शंका राहणार नाही.
ठाकरेचा मुलगा आता सध्या लोकसभा हिंगोली लढवतोय, एक नारळ फुटलं, काय भावना आहेत आणि काय सांगा?
आज गुढीपाडवा, मराठीचं नवीन वर्ष आपण जे मानतो, 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असलेल्या आज शक्तिपीठ दत्त महाराज, त्याचबरोबर रेणुकादेवी, अनुसया माता इथं आम्ही सर्वांनी दर्शन घेऊन नुकतंच श्यामबापू महाराज यांच्या हस्ते हिंगोली लोकसभेचे प्रचाराचं नारळ आज फोडलेलं आहे. निश्चितच भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना तिसऱ्यांदा भारताला महासत्तेकडे नेण्यासाठी त्यांची अत्यंत गरज आहे. म्हणूनच आज इथं गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आम्ही रेणुका देवीच्या पायथ्याशी पायरीवर नारळ फोडून बापूच्या हस्ते प्रचाराला सुरुवात करून विजयी होणार याच्यात कुठलीही शंका नाही.
साहेब, भारतीय जनता पार्टीतून दोन फॉर्म होते आणि ते फॉर्म माघार घेण्यात आले, त्याचा प्रभाव आपल्याला काय पडू शकतो आणि काय फायदा असेल?
फायदा असणारच आहे ना.
जे उमेदवार होते ते दोन्ही पण आता नाराजी त्यांची दूर झाली, त्यांनी जे फॉर्म भरले होते.
दोन्ही उमेदवार भारतीय जनता पार्टीचे आमचे महत्त्वाचे नेते होते आणि थोडासा समज गैरसमज महायुतीमध्ये जो काय होता तो आता ते निवळलेला आहे. फारम भरला याचा अर्थ म्हणजे आम्ही विरोधामध्ये आहोत अशातला भाग नाही आणि फारम विड्रॉल झाल्यानंतरच खऱ्या अर्थाने या ठिकाणी विजयाची यशस्वी त्या ठिकाणी सिद्ध झालेली आहे. त्याच्यामुळं कुठल्या प्रकारची शंका घेण्याचं काही कारणच नाही.
साहेब, तुम्ही या भागातले आमदार आहात, एकूण कसा प्रकारे प्रतिसाद असेल काय सांगा?
आता नारळ फोडून आज तर सुरुवात केलेली आहे. खऱ्या तर रंगात आता तुम्हाला उद्याच्या 25 तारखेपर्यंत दिसेल किनवट माहूरमधून कशी परिस्थिती राहील. ज्या पद्धतीने देशाचे पंतप्रधानांनी काम केले त्याच पद्धतीने या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी काम केले, तशाच पद्धतीने किनवट माहूर मागावाधी सुद्धा कोरोनाचे कालावधी वगळता 14-15 महिन्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये विकासाचे कामं या ठिकाणी आम्ही केलेले आहे. त्या विकासाच्या भरोशावरच या ठिकाणी आमच्या उमेदवारासाठी त्या ठिकाणी आशीर्वाद मागणार आहोत. आम्हाला खात्री आहे मोठ्या मताधिकाने किनवट माहूर मतदारसंघातले असणारे मतदार आम्हाला या ठिकाणी बाबुराव कोहळीकरांना आशीर्वाद देतील, त्याच्यामध्ये दुमत असण्याचं काही कारण नाही.
समोर समोर बघा. समोर इकडे.
आता पक्ष आले सगळे ह्याच्यात.
साहेब साहेब पुढे साहेब.